मराठा विद्या प्रसारक समाज संचलित निफाड तालुक्यातील स्वामी विवेकानंद विद्यालय कुंदेवाडी या शाळेत विज्ञान छंद मंडळाची स्थापना करण्यात आली. विशेष म्हणजे या मंडळाची स्थापना लोकशाही पद्धतीनं माननीय मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्याध्यापक श्री आर पी दाते सर हे होते. प्रथमतः त्यांच्या हस्ते भारताचं missile man A P J Abdul Kalam आणि डॉक्टर सी व्ही रमण यांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. विज्ञान छंद मंडळाच्या वतीने उपस्थित सर्वांचे स्वागत करण्यात आले. सांस्कृतिक प्रमुख श्रीमती सुवर्णा खालकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. कुमारी अनुराधा शिंदे या विद्यार्थिनीनं विज्ञान छंद मंडळाचं महत्त्व स्पष्ट केलं. त्यानंतर विज्ञान छंद मंडळाची रचना, तिचं कार्य याविषयी माहिती या छंद मंडळाच्या प्रमुख श्रीमती पुष्पांजली कापडणीस यांनी विद्यार्थ्यांना अतिशय छान पद्धतीनं पटवून दिली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी लोकशाही पद्धतीनं या मंडळाची स्थापना केली. विज्ञान शिक्षिका श्रीमती प्रियंका काळे आणि तनुजा जाधव यांनी मतदान अधिकारी म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. निवडून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापकांचे हस्ते पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणातून दाते सरांनी विद्यार्थ्यांना वर्षभर या मंडळाचे कसे कामकाज करावे याविषयी बहुमोल असं मार्गदर्शन केलं. श्री विलास निर्भवणे सर यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं. निर्भीड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.